इचलकरंजीत श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या दुर्गामाता दौडला उत्साहात प्रारंभ. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी शारदीय नवरात्र उत्सव काळात श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं दररोज दुर्गामाता दौडचं आयोजन करण्यात आलंय. गुरुवारी तीन रोजी घटस्थापनेपासून या दौडला प्रारंभ करण्यात आला. युवकांनी हजारोच्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान इचलकरंजीचे कार्यवाहक प्रसाद जाधव यांनी केलंय.
देव देश धर्मासाठी काम करणाऱ्यांची इच्छा, आकांक्षा, लढाऊपणा आजच्या तरुण पिढीत यावा, असेच हिमाचल काश्मीर ते कन्याकुमारी हिंदुस्थान अखंड राहावा यासाठी हजारो तरुणांनी भगवा ध्वज व शस्त्र हातात धारण करून दुर्गामाता, भारतमाता व धर्मवीरांचा जयघोष करत तुळजाभवानी देवीच्या पायाशी मागणी मागण्याचा कार्यक्रम श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं दरवर्षी संपूर्ण महाराष्ट्रात केला जातो. त्याला श्री दुर्गामाता दौड असं म्हटलं जातं. ही दौड इचलकरंजी शहरातील घटस्थापनेपासून सुरू झाली असून दसऱ्या दिवशी म्हणजेच बारा ऑक्टोबर रोजी समारोप होणार आहे. सहभागी होण्यासाठी दररोज पहाटे साडेपाच वाजता कॉम्रेड के एल मलाबादे चौकात हजारो युवक भगवा फेटा किंवा पांढरी टोपी घालून उपस्थित राहावे असे आवाहन त्यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.